कथा आदित्यराणूबाईची. आटपाट नगर होतं. त्या नगरात एक ब्राह्मण राहत होता. तो दररोज फुलं, दुर्वा, समिधा आणायला रानात जात असे. तिथे देवकन्या नागकन्या वसा वसत होत्या. ते पाहून ब्राह्मण त्यांना म्हणाला, काय गं बायांनो, कसला वसा वसता, मला तरी सांगा. तुला रे वसा कशाला हवा, उतशील मातशील घेतला वसा टाकून देशील. छे छे, उतणार नाही, मातणार नाही, घेतला वसा टाकणार नाही. तेव्हा देवकन्या नागकन्या म्हणाल्या, श्रावण मास येईल तेव्हा पहिल्या सोमवारी कुणाशीही न बोलता मौनानं उठावं. अंगावरच्या वस्त्रासह स्नान करावं. ताजं पाणी कोणीही न शिवलेलं स्वतः आणावं. विड्याच्या पानावर रक्तचंदनाची आदित्यराणूबाई काढावी. 6 रेघाचं मंडल करावं. 6 सुतांचा तातू करावा. त्याला 6 गाठी द्यावा. पानफुल वाहावं. पूजा करावी. पानांचा विडा, फुलांचा झेला, दशांगाचा धूप, गूळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवावा. 6 मास चाळावी, 6 मास पाळावी. बोटव्याची खीर, लोणकडं तूप मेहून जेवू घालावं. असेल तर साडीचोळी द्यावी, नसेल तर जोडगळसरी द्यावी. ती नसेल तर 2 रुपये दक्षिणा द्यावी आणि वशाचं उद्यापन करावं. असा वसा ब्राह्मणानं केला. त्याला सूर्यनारायण प्रसन्न झाला. भाग्यलक्ष्मी घरी आली. तेव्हा राजाच्या राणीनं ब्राह्मणाला निरोप पाठवून बोलावलं. ब्राह्मण जातेवेळेस भिवू लागला. तो राजवाड्यावर थरथर कापत पोहोचला. तेव्हा राणी म्हणाली, भिवू नका, कापू नका, तुमच्या मुली आमच्या इथे द्या. आमच्या मुली गरिबाच्या तुमच्या घरी कशा द्याव्या? दासी कराल, बटकी कराल? बटकी करणार नाही, दासी करणार नाही, राजाची राणी करू, प्रधानाची राणी करू. मार्गशीर्ष महिना आला. लगीन घाईचा महिना. ब्राह्मणानं लगीन करून मुली दिल्या. एकीला राजाच्या घरी, दुसरीला प्रधानाच्या घरी दिली. लग्न करून दिल्यानंतर मुलींची खबर घेतली नाही. 12 वर्षांनी ब्राह्मण त्यांच्या समाचारास गेला. राजाच्या वाड्यावर आधी गेला. मुलीने बसायला पाट दिला, पाय धुवायला पाणी दिले. बाबा बाबा, गूळ खा, पाणी प्या. गूळ खाणार नाही, पाणी पिणार नाही, मला कहाणी ऐकवायची आहे ती अगोदर ऐक. तुमची कहाणी ऐकायला मला वेळ नाही. राजा शिकारीला जाणार आहे, त्याला जेवायला उशीर होईल. ब्राह्मणाला राग आला. वाड्यावरून निघाला. प्रधानाच्या घरी पोहोचला. मुलीनं बापाचं स्वागत केलं. बसायला पाट दिला, पाय धुवायला पाणी दिलं. बाबा बाबा, गूळ खा, पाणी प्या. गूळ खाणार नाही, पाणी पिणार नाही, मला कहाणी ऐकवायची आहे ती अगोदर ऐक. तुमची कहाणी ऐकणार नाही तर मग कुणाची ऐकणार? म्हणत घरात गेली. उतरंडीची 6 मोती आणली, ती नापण घेतली, ती बापाला दिली. त्यानं मनोभावे कहाणी सांगितली. लेकीने श्रद्धापूर्वक ऐकली. नंतर जेवून खाऊन बाप आपल्या घरी आला. बायकोने विचारलं, अहो, मुली सुखानं नांदतायत ना? त्यांचा समाचार काय आहे? तो काही बोलला नाही. काही वर्षे गेली. जिनं कहाणी ऐकली नाही ती दारिद्र्यानं गांजली, दुःखानं व्यापली. राजा मुलखावर निघून गेला. जिनं कहाणी ऐकली होती ती लेक भाग्यवान सुखानं नांदत होती. इकडे जी दरिद्री झाली होती तिनं आपल्या थोरल्या लेकीला सांगितलं, मावशी सुखात आहे, तिचं भरलं घर आहे, तिकडे जा व तिनं काही दिलं तर घेऊन ये. पहिल्या आदित्यवारी मुलगा उठला, तळ्याच्या काठी गेला. तिथं काही दासी होत्या. अगं दासींनो, तुम्ही दासी कोणाच्या? त्यानं प्रश्न केला. आम्ही प्रधानाच्या दासी, म्हणत त्या दासी गेल्या आणि मालकिनीला म्हणाल्या, तुमच्या बहिणीचा मुलगा तळ्याच्या काठी उभा आहे. फाटकं नेसलं आहे, तुटकं पांघरलं आहे, दारिद्र्यानं घेरलं आहे. प्रधानाची राणी म्हणाली, जा, त्याला परसदारानं घेऊन या. दासींनी त्याला परसदारानं आणलं, न्हाऊ माखू घातलं, पितांबर नेसायला दिलं, जेवू खाऊ घातलं. एक कोहळा पोखरून त्यात सुवर्णमोहरा भरल्या आणि त्याला समजावत प्रधानाची राणी म्हणाली, कोहळा कुठे ठेवू नको, कुठे विसरू नको, जतन करून घरी ये.
मुलगा वाटेनं घरी जाऊ लागला. तोच सूर्यनारायण माळ्याच्या रूपाने आला. मुलाच्या हातातला कोहळा घेऊन गेला. मुलगा रिकाम्या हाताने घरी आला. आईनं विचारलं, बाबा रे, मावशीनं काय दिलं? अगं, देवानं दिलं न कर्मानं नेलं. कर्माचं फळ पुढं उभं राहिलं. मावशीनं दिलं होतं, पण ते सर्व गेलं. दुसऱ्या आदित्यवारी दुसरा मुलगा गेला. तळ्याच्या काठी जाऊन उभा राहिला. तिथं त्याला दासी दिसल्या. त्यानं विचारलं, अगं अगं दासींनो, तुम्ही दासी कोणाच्या? आम्ही प्रधानाच्या दासी. म्हणून त्या लगबगीनं गेल्या आणि मालकिणीला म्हणाल्या, तुमच्या बहिणीचा दुसरा मुलगा आला आहे. जा जा, त्याला घेऊन या. प्रधानाची राणी म्हणाली. त्या मुलाला दासींनी परसदाराने आणलं. नावमाकू घातलं. पितांबर नेसायला दिलं. पोटभर जेवायला खाऊ घातलं. एक काठी पोखरून त्यात सुवर्ण मोहरा भरल्या आणि त्याला समजावत प्रधानाची राणी म्हणाली, कोहळा कुठे ठेवू नको, जतन करून घरी ने. काठी कुठं विसरू नको. मुलगा मावशीचा निरोप घेऊन घरी निघाला. वाटेत सूर्यनारायण गुरख्याच्या रूपात आला. त्याची काठी घेऊन गेला. मुलगा घरी आला. त्यानं घडलेली हकीकत आईला सांगितली व म्हणाला, दैवाने दिलं होतं, पण कर्मानं नेलं. तिसऱ्या आदित्यवारी तिसरा मुलगा मावशीकडे जाण्यास निघाला. तळ्याच्या काठी येऊन उभा राहिला. दासींनी त्याला प्रधानाच्या घरी नेलं. न्हाऊ माखू घातलं. पितांबर नेसायला दिला. मुलगा पोटभर जेवला. राणीनं नारळ पोखरून त्यात सुवर्ण मोहरा भरून दिल्या व म्हणाली, नारळ जपून घरी ने, ठेवू नको, विसरू नको. मुलगा घरी जात असताना त्याला तहान लागली. त्यानं नारळ विहिरीच्या काठावर ठेवला व पाणी पिण्यासाठी विहिरीत उतरला. तोच नारळ गडगडत विहिरीत पडला. मुलगा रिकाम्या हाताने घरी गेला. काय रे बाबा, मावशीनं काय दिलं? आईनं विचारलं. अगं आई, दैवाने दिलं, पण ते सर्व बुडालं, मुलगा म्हणाला. चौथ्या आदित्यावारी चौथा मुलगा मावशीकडे जाण्यास निघाला. तळ्याच्या काठी येऊन उभा राहिला. दासींनी त्याला प्रधानाच्या घरी नेलं. न्हाऊ माखू घातलं. पितांबर नेसायला दिला. मुलगा पोटभर जेवला. मग दह्याची शिदोरी सुवर्ण मोहरा घालून बरोबर दिली. मावशीने त्याला शिदोरी सांभाळून नेण्यास सांगितली. वाटेत सूर्यनारायण घारीच्या रूपाने आला आणि मुलाच्या हातातील शिदोरी घेऊन गेला. मुलगा हिरमुसल्या चेहऱ्यानं घरी आला. त्याला आईनं विचारलं, अरे बाळा, मावशीनं काय दिलं? आई, मावशीनं दिलं, पण ते दैवानं नेलं. पाचव्या आदित्यवारी ती उठली. तळ्याच्या काठी येऊन उभी राहिली. दासींनी त्याला प्रधानाच्या घरी नेलं. न्हाऊ माखू घातलं. नवी साडी नेसायला दिली. पाटावर बसवली. प्रधानाच्या दारी आदित्याची पूजा होती. प्रधानाची राणी आदित्याची कहाणी बोलू लागली. अगं अगं धाकटे बहीण, काय वसा वसतेस ते मला सांग. बहीण म्हणाली, अगं अगं पापिनी चांडाळिणी, तू बापाची कहाणी ऐकली नाहीस म्हणून तुला दारिद्र्य आलं. राजाच्या राणीला पश्चाताप झाला. ती म्हणाली, याला उपाय काय? तेव्हा धाकटीनं वसा सांगितला. ती बहिणीच्या घरी राहिली. श्रावण मास आला. बहिणीने सांगितल्याप्रमाणे तिने सूर्यनारायणाची पूजा केली. इकडे राजाला पुन्हा भाग्यलाभ झाला. राजानं बायकोला बोलावणं धाडलं. राजाची राणी समोर आली. लखलखाट बघून आनंदली. पुन्हा छत्र आलं, चामर आली, हत्ती आले, घोडे आले, नोकर चाकर सैन्य आलं. खजिना भरला होता. राजा स्वतः तिला न्यायला पुढं आला होता. मग बहिणी बहिणीने एकमेकींना आहेर केले. वाटेने जाऊ लागली. पहिल्या मजलीत स्वयंपाक केला. राजाला वाढलं, मुलांना वाढलं, आपलं पान वाढून घेतलं. तोच तिला कहाणीची आठवणी झाली. करा रे हंकारा, पिटा रे डांगोरा, नगरात कोणी उपाशी आहे का याचा शोध करा. उपाशी नाही कोणी नाही. एक मोळी विका जातो आहे, त्याला बोलावणं केलं. आमच्या बाईसाहेबांची कहाणी ऐकायला ये. तुझ्या बाईसाहेबाची कहाणी ऐकून मला काय फळ मिळणार? माझं पोट भरलं पाहिजे. असं म्हणून तो राणीकडे आला. तसं राणीने 6 मोती घेतली, 3 त्याला दिली, 3 आपल्या हातात ठेवली. मनोभावे कहाणी सांगितली. त्यानेही मनपूर्वक ऐकली.
त्याची मोळी लाकडाची होती, ती सोन्याची झाली. तो म्हणाला, बाई बाई, कहाणी ऐकल्याचं एवढं फळ, मग वसा घेतल्याचं काय फळ? काय वसा आहे तो मला सांगा. राणीने त्याला वसा सांगितला. तुला रे वसा कशाला हवा? उतशील मातशील, घेतला वसा टाकून देशील. उतणार नाही, मातणार नाही, घेतला वसा टाकणार नाही. मोळी विक्या म्हणाला तेव्हा त्याला वसा सांगितला. पुढं दुसऱ्या मजलीस गेली. स्वयंपाक केला, राजाला वाढलं, मुलांना वाढलं, आपलं पान वाढून घेतलं. तेव्हा कहाणीची आठवण झाली. करारे हंकारा पिटारे डांगोरा, नगरात कोणी उपाशी आहे का याचा शोध घ्या. उपाशी नाही काही नाही, पण मळ्याचा मळा पिकत नाही, विहिरीला पाणी लागत नाही, असा एक माळी चिंताग्रस्त बसला आहे. त्या मळ्याला हाक मारली. आमच्या बाईसाहेबांची कहाणी ऐक, असं शिपायानं म्हटलं. माळी आला. राणीनं 6 मोती घेतली, 3 मळ्याला दिली, 3 आपण घेतली. राणीनं मनोभावे कहाणी सांगितली. मळ्याने श्रद्धेने ऐकली. मळ्याचा मळा पिकू लागला, विहिरीला पाणी आलं. तो म्हणाला, बाई बाई, कहाणी ऐकल्याचं एवढं फळ, मग वसा घेतल्याचं काय फळ? काय वसा असेल तो मला सांगा. पुढे तिसऱ्या मजलीस गेली. स्वयंपाक केला, राजाला पान वाढलं, मुलांना वाढलं, आपलं पान वाढून घेतलं. तो तिला कहाणीची आठवण झाली. करारे हंकारा पिटारे डांगोरा, नगरात कोणी उपाशी आहे का याचा शोध करा. उपाशी नाही काही नाही, एक म्हातारी दुःखाने बसली आहे. तिचा एक मुलगा वनात गेला होता, एक डोहात बुडाला होता, एक सर्पानं गिळला, त्यामुळे दुःखात आहे. तिला शिपाई म्हणाले, आमच्या राणीची कहाणी ऐक. म्हातारी म्हणाली, कहाणी ऐकून काय करू? मी दुःखात आहे, मुलांसाठी रडते आहे, चल मी येते. मग ती म्हातारी राणीकडे आली. राणीने तिला कहाणी ऐकवली. तिने एकाग्र चित्ताने ऐकली, दुःख विसरली. तिचा वनात हरवलेला मुलगा परत आला, सर्पाने गिळलेला तोही आला. म्हातारी म्हणाली, बाई बाई, कहाणी ऐकल्याचं हे फळ, मग वसा घेतल्याचं काय फळ? काय वसा असेल तो मला सांगा. राणीने तिला वसा सांगितला. पुढे चौथ्या मजलीस गेली. स्वयंपाक केला, राजाला पान वाढलं, मुलांना वाढलं, आपलं पान वाढून घेतलं. तेव्हा तिला कहाणीची आठवण झाली. करारे हंकारा पिटारे डांगोरा, नगरात कुणी उपाशी आहे का याचा शोध करा. उपाशी नाही काही नाही, पण काना डोळा नुसता माणसांचा गोळा, त्याला हात नाही पाय नाही, असा एक मनुष्य रस्त्याकडेला पडलेला होता. त्याच्या अंगावर शिपायांनी पाणी ओतलं. पालथा होता तो उताना झाला. 6 मोती राणीने घेतली, 3 त्याच्या बेंबीवर ठेवली, 3 स्वतःकडे घेतली. राणीने मनोभावे कहाणी ऐकली, सांगितली, ती त्यानं ऐकली. त्याला हात पाय आले, देह दिव्य झाला. तो उठून बसला व म्हणाला, कहाणी ऐकल्याचं एवढं फळ, मग वसा घेतल्याचं काय फळ? काय वसा असेल तो मला सांगा. राणीनं त्यालाही वसा सांगितला. पाचव्या मुक्कामाला वाड्यावर आली. स्वयंपाक केला. तेजोमय सूर्यनारायण जेवायला आले. साती दरवाजे उघडले. गंगाळभर पाणी तापवलं. जेवायला पक्वान्न केली. सूर्यनारायण हात पाय धुवून जेवायला बसले. त्यांना पहिल्याच घासाला केस लागला. ते म्हणाले, अगं अगं, कोण्या पापिणीचा हा केस आहे? राजाच्या राणीला 12 वर्ष दारिद्र्य आलं होतं. तिनं आदित्यवारी वळचणीखाली बसून केस विंचरले होते. काळं चवाळं डोईचा केस वळचणीची काडी डाव्या खांद्यावरून वेशीबाहेर टाकून दे. राजाच्या राणीला सूर्यनारायणाचा कोप झाला होता, तसा कोणाला होऊ नये. ब्राह्मणाला, राजाच्या राणीला, मोळी विक्याला, माळ्याला, म्हातारीला, मांसाच्या गोळ्याला, कान्या डोळ्याला जसा सूर्यनारायण प्रसन्न झाला तशीच कृपा आपल्यावर हो. ही 60 उत्तरांची कहाणी 5 उत्तरी सुफळ संपूर्ण.